हा, इथं मम्मी आहे ना, मम्मी ना सकाळी सकाळी माझ्या न आवडीची भाजी बनवलेली आहे. आणि माझ्या न आवडीची भाजी जी आहे, हे ना गिझर चालू होतं. माझ्या ज्या आवडीची न न आवडीची भाजी आहे, तुलाच आवडती का मम्मी ती?
जे असेल ते खावं लागत असतं माणसाने. कारल्यामध्ये जीवनसत्व असते.
आणि आमची तर काय बनवलं तर काय नाही. बघा कारल्याची भाजी.
मग एवढी छान भाजी हॉटेलमध्ये बी भेटत नाही.
हे बघा कारल्याची भाजी, कारला खाऊ वाटत नाही. आणि तुम्हाला सांगतो, मी दूध जाऊन दूध घेऊन आलो तर मला काय म्हणे, मम्मी तुला सकाळ सकाळी प्रॉब्लेम काय होतो माझ्यापासून? मी आंघोळ करायला लागलो, आता वाजले सकाळचे 7:30 8 वाजलेत.
माणसाने थोडंफार कमवण्यापेक्षा गमवण्याची ताकद कमी ठेवली पाहिजे. आता ते गमवणं म्हणजे लाईट बिल कमी करणे.
तू काय म्हणायला लागली, तुला समजलं का कमवायचं आणि गमवायचं काय म्हणायला ती तू?
ते सांगायले हा ना, म्हणजे कमी कमवा पण असं लाईट बिलमध्ये ना घालू हे म्हणायचे.
काय
आपल्याकडे काही सौर ऊर्जा नाही लोकांवानी.
सौर ऊर्जा काय लाईट वाचवायची असं म्हण ना सगळं.
हा, लाईट वाचवायची म्हणजे मग कमवण्यापेक्षा कमी कमी ना कमी करा मग.
तू काय म्हणाली, कमवू बी नका आणि गमवू बी नका. असं कोणाची मम्मी म्हणती का सांगा बरं, कमवू बी नका आणि गमवू बी नका.
मी म्हणते ना, मी म्हणते ना,
मग एक तर सकाळ सकाळी मी दूध आणलं, तिला म्हणलं मला चहा करायचा, तर ती म्हणते आम्ही चहाच पित नाही.
आता एवढ्या चांगल्या चपात्या असताना कोणी पाव खातं का? शिळे पाव
पाव नाही, ते शिळे आहे का ते?
ताजे आणले असते ना तो कोणत्या बेकरीतून, पण नाही खात.
पण तू काय म्हणते मला तेच कळायला नाही. तू म्हणते शिळे पाव, आधी म्हणते शिळे पाव, आता म्हणते ताजे पाव.
चपात्या भाजी खाऊ मग. आता रात्री आणले म्हणजे, आता रात्री आणले ना तो पाव.
ते ब्रेड चालतात, ते ब्रेड त्याचे काहीतरी एक्सपायरी डेट असते ना.
मग ब्रेडपेक्षा ही चपाती बरी नाही का? खाऊ आपली रोजची.
मग रोज काय खातो मी?
रोज खातो ब्रेड पाव.
मग रोज खातो, मला उगं खाऊ वाटलं म्हणून त्या ब्रेडसाठीच फक्त सकाळ सकाळी किरकिर.
किरकिर नाही, आता चहा होत नाही.
मग
आम्ही तू गेल्यापासून चहा बनत नाही.
मित्रांनो आता तुम्ही सांगा मला, मी ह्याच घरात राहतो का नाही सांगा.
तू तिकडे गेला होता ना, मग आम्ही चहा बनत नव्हतो.
मग नाही, पण मी ह्याच घरात राहतो का नाही सांगा बरं.
आम्ही बचत करतो.
तुम्हीच सांगा आता, तुम्ही रोज व्हिडिओ बघतात, मी कुठं राहतो मला सांगा. मी कोणच्या घर कुठं व्हिडिओ काढतो, ह्याच घरामध्ये व्हिडिओ काढतो का नाही?
फिरायला गेलता ना तू,
मग एक दिवस फिरायला, म्हणजे 2-4 दिवस फिरायला गेलो समजा, एक दिवस नाही 2-4 दिवस मी जर फिरायला गेलो तर लगेच आम्ही चहा पितच नाही, आमच्या घरात चहाच बनत नाही.
विचार पप्पाला. 15 दिवस झाले, 15 दिवस झाले चहा केला की विचार पप्पाला.
तुला प्यायचं तर आम्ही चहाच नाही पित. मग
चहा पिणं चांगलं नाही म्हणजे खोकला येतो मग चहा.
खोकला तुलाच येतो
मग आता तुम्हाला केलं मी पित नाही का चहा?
मग. आणि सगळ्यात जास्त चहा ना मम्मीलाच आवडतो माहिती आहे
विचार, काल पेले का मी दुकानात एकदा चहा पेले?
का? आणि ती कोणी मागितलं दुपारी चहा?
कोण? मी कुठं चहा पेले?
ती चहा नाही पिली दुपारी?
नाही, विचार.
मित्रांनो ही काय करते माहिती आहे तुम्हाला सांगू मी, लय अवघड गोष्ट आहे, तुम्हाला मी पुढं सांगा व्हिडिओमध्ये.
मी चहा पेलेच नाही.
मग
पप्पाला फोन लावून विचार, खाली विचार फोन लावून.
पप्पाला फोन लावून विचार, पप्पा तर मग वेगळंच काहीतरी सांगते. आणि आमच्या घरात एक गोष्ट जरा वेगळी घडलेली तुम्हाला दाखवू का मी? छानशा प्रकारामध्ये एक वेगळाच प्रकार घडला होता.
पडू दे ना, तू काय करायचं तसंच आहे.
नका सांगू, मम्मी नाही म्हणली म्हणजे जाऊ दे, सांगितलं असतं तुम्हाला काय.
आता एवढी छान भाजी केली, याला काय झालं? हॉटेलमध्ये भेटत नाही बरं अशी भाजी.
हा.
एवढा मसाला.
पण ते कारलं आहे ना, ते कारलं नसतं मग खाल्लं असतं मी.
कारलं खाल्लेलं पोटातले म्हणजे खराब बाहेर निघून जातो.
अरे बाई, आतडेच बंद पडते ते खाऊन.
आतडे बंद पडत असते.
मग.
रोज वांगे आणि टमाटे खाऊ खाऊ कंटाळा आला.
आज आज माझ्या पोराला एक महिना झाला माहिती का?
याला नळाला पाणी आलं, जरा हे साफसूफ करावं.
बड्डे. आज माझ्या पोराला एक महिना झाला. आज आमच्या रुद्रांशचा बड्डे आहे.
बड्डे त्याचा. हा.
मग एक महिन्याचा ते तिकडं ती बनवणार आहे ना.
मग केक आणाव ना.
आता आम्ही आता व्हिडिओ टाकला असता, मी इथं असता त्याचं.
मग त्याला सांग ना, त्याला सांग व्हिडिओ काढून इकडे पाठव म्हणा.
त्याचा काय व्हिडिओ काढावा? व्हिडिओ काढ असता त्याचा. ते काय करते?
तिचा भाऊ नाही का?
ती काय करते काय माहिती, शिवानी मॅडम आमची.
तिला कळत नाही का काढावं व्हिडिओ म्हणून? ती आपली मस्त खातीन झोपती तिथं, आराम करू राहिली मस्त महाराणी म्हणे.
शिवानी काय करते?
बस झालं ना मग आराम करून.
करू दे आराम, माहेरालाच आराम भेटतो. इथं आलं की इथं आहेच परत, इथं आलं की परत आहेच.
हो, तू मला सांगतो.
तू जात नाही माहेराला म्हणून सांग.
मला
मग आणि मग मम्मीचं बाहेर कुठं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, मुंबईचं माहेर आहे मुंबई. त्याच्यामुळेच मी सारखं मुंबईला पळत राहतो.
मामाच्या घरी आराम करायला जातो तू.
मग मी आराम करायला जातो. चल
बाया जातात माहेराला आणि ह्यो जातो मामाच्या घरी आराम.
चला तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता आमचा स्वयंपाक असंच चालू राहील. चला
या जेवायला, भाजी चपाती खायला.
हे बघू शकता इथं मम्मी बसलेली आहे. तर मित्रांनो बघा बघा मम्मी बसलेली आहे. मम्मी काहीतरी बघत आहे आणि काय आहे ते तुम्हाला दाखवतो मी पुढं, पण तोपर्यंत मम्मीला बघा. आणि अजून एक गोष्ट सांगणार आहे मी पुढे.
मम्मीला काय बघा?
मम्मीला बघून घ्या ना, आता व्हिडिओ चार लय उशीर होतो ना, मागं पुढं मागं पुढं कामामुळं.
हा मम्मीला बघ. मम्मी मग आता काम करून आले, थकून आल्यावर काय हे असं
आणि हे बॉक्स इथं ओपन पडलेलं आहे, इथं काहीतरी चालू आहे, इकडे मोबाईल बघणं चालू आहे.
<laughs> खेळ आहे, खेळ हे असं फटाके वाजले. घड्याळ आणल्याबद्दल फटाके वाजले.
तुम्ही पण असंच करता का सांगा बरं?
<laughs> घड्याळ आणल्याबद्दल फटाके वाजले आमच्याकडे.
आणि आम्ही बघा किती छान आणि सुंदर घड्याळ आणलेलं आहे. इकडं बघा, ते बघा किती मस्त घड्याळ आहे.
ए बा फटाके वाजले.
आम्ही नाही आणलं, आम्हाला Gift आलं ते. पण बघा आम्हाला Gift दिलं आहे.
दिले एक जणांनी.
किती छान घड्याळ आहे बघा.
पॉवरफुल.
सहज काहीच कारण नाही आहे, पण असंच Gift दिलं, देणाऱ्याने दिलं आणि घेणाऱ्याने घेतलं. काय विषय आहे घड्याळाचा मला काही समजलं नाही.
दिली त्यांनी असं प्रेमाने घेत दिले ते घ्यायचं असतं.
जाऊ दे, दिली प्रेमाने. प्रेमाने कोणी गिफ्ट दिलं तर घ्यावं लागतं.
आणि इकडे बघा, इकडे आहे ना ही आमची जुनी घड्याळ.
जुनी घड्याळ आहे
आता ही जुनी घड्याळ जाणार वरती.
ती. 10:15 वाजले याच्यात आणि याच्यात 10:05 झाले.
मीच फिरवली ती तशी.
काहून एवढं पुढे नको करू ना.
किती भारी बघा घड्याळ, किती छान आहे, मस्त आहे की नाही?
हा ती फुरती फिरती.
फिरती नाही, किती मस्त वाजते आणि आवाज बी त्याचा बघा.
घड्याळाची दिशा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते.
दरवाजात ठेवली
उत्तर दिशा
आणि हे काय करायला माहिती आहे का?
ज्ञान.
ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, मेटाला विचार लागले, व्हॉट्सअपमध्ये जाऊन चॅट जीपीटीला विचारायले की बाबा घड्याळ दरवाजाच्या समोर.
बरोबर ना, दिशा कोणती पाहिजे घड्याळात
आता मला सांगा, हा आमचा दरवाजा आहे का? हा आमचा दरवाजा आहे, स्क्रू ड्रायव्हर आहे, लावित होतो मी इथं. आणि इथं माझा प्लॅन होता की तिथे घड्याळ लावायची, पण तिथं लावून द्यायची नाही.
स्विगीने सांगितलं नका लावू.
कोणी?
स्विगी, स्विगी.
चॅट जीपीटी वेगळं, स्विगी जेवण मागवायचं ॲप आहे.
असं आहे. <laughs> मला काय माहिती.
या दिशेला नाही पाहिजे.
स्विगी जेवण मागवायचं ॲप आहे पप्पा.
हे नाही म्हणते, याला नाही का?
हे म्हणतं एक तर
बघा, लाईट आली.
मग आता घड्याळ दाखव ना मग, गोल्डन घड्याळ आहे ना आपली.
हे बघा आता काढलं तरी बी दिसते रे, छान दिसते बघा.
दक्षिणेला उत्तरात नकारात्मक उच्च, पश्चिमेला नुकसान, वाद होतात इकडच्या घड्याळ यायला लावलं तर. माहिती आहे का? इकडं पाहिजे किंवा इकडं पाहिजे, माहिती आहे?
आता इकडे लावायला इकडे जागात नाही, इथं कुठे खिडकीला लावा का ते आता? हम्म.
तुमच्या घरात घड्याळ कुठं ठेवायचं आहे?
आता कुठं लावायचं?
बेडरूममध्ये घड्याळ ठेवू नका, कारण रात्री वेळ पाहिल्यानंतर तणाव वाढतो.
तुम्हाला सांगू पप्पा, असं जर विचार करत राहिल ना तर सगळ्याच गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे. बघणाऱ्याला बी त्रास आहे, न बघणाऱ्याला त्रास आहे.
भांडणं वाढते तिथून लावल्यावर.
अरे कोणचे भांडणं होती तुमची तर? तुम्ही काय कंटेंट तुम्ही काय कंटेंटसाठी भांडणं करता का व्हिडिओमध्ये?
इतक्या दिवस इकडूनच होती.
नाही करीत.
नाही.
मग मग तेवढं काम नाही करीत.
आम्ही तेवढं काम नाही करत.
एक तर लोक आधीच कसं माहिती का, तुम्हाला सांगतो मित्रांनो, आमचे नावं बी चोरीत आहेत.
पूर्व, पश्चिम.
नावं बी चोरले जाते.
आमच्या डुग्गूचं नाव चोरलंय कोणीतरी.
मग
दक्षिण, उत्तर.
परत ते कॉन्ट्रोवर्सी व्हिडिओ बनवून बी टाकते.
उत्तर दिशेला जर लावली तर
आता मी तुम्हाला सांगतो, मी इतक्या दिवस नाही उतरलो मैदानात, पण आता तुमचा हो मैदानात उतरलेला आहे आणि आधी काय करणार आहे हे
त्या दिशेला.
तू आधी पॅन्टीचे बेल्ट लावून.
त्याच्या डोक्यामध्ये. आणि हा माझा बघा चमड्याचा बेल्ट फक्त फक्त 50 रुपयामध्ये घेतला मी मंगळ बाजार बाजारात.
आमच्या डुग्गूचं नाव चोरलं कोणीतरी.
जाऊ दे, चोर.
विचार करा बरं, गेस्ट करा कोणी चोरलं असेल.
नाव आहे. नाव आहे, जाऊ दे.
डुग्गू.
आणि हे विचार करतात कुठे गाड्या लावायची.
आणि डुग्गूचं नाव मी प्रेमाने ठेवलं होतं डुग्गू.
ठीक आहे, तू नाही ठेवलेलं ते, त्याच्या आई बी त्याला डुगू म्हणत नाही, ते मी ठेवलं होतं आणि मीच बोललो होतो.
का?
हां. आणि यांचा विषय काय चालू आहे?
तू स्वतःचाच झेंडा घेऊन पळतो.
आणि आमची माझ्या पोराची तब्येत खराब आहे.
हा, मग आता?
ते बिचार खोकला लागलं, त्याला काय झालं मला बघावं लागेल जाऊन.
अरे खोकलत नसते, तिने काही आंबट खाल्लं असन.
घड्याळ इथं.
तिला 2 दिवसापासून
चिचा खायची लय आवड आहे तुझ्या बायकोला.
तिचा काही भरोसाच नाही.
सांगता येत नाही, ती घरात आपल्या चिचा आहे तेव्हा त्या माहिती.
बघा, असं काहीतरी चालू आहे. आता जेवण करतो आणि अजून एक काहीतरी पराक्रम मी शिकलोय आजकाल. थोडे अवतार वेगळा आहे माझा, दाढी बिडी वाढली आता. तर नवीन काहीतरी अजून केलेले काही गोष्टी, ते तुम्हाला सांगणार आहे मी. आणि तुम्ही म्हणता स्क्रू ड्रायव्हर करून फिरू राहिलो, कारण इथं ना स्क्रू लावित होतो मी भिंतीमध्ये.
तिथं बी ना लावू नका म्हणते आता. ते जाऊ दे
भिंतीमध्ये स्क्रू लावित होतो म्हणून स्क्रू ड्रायव्हर घेऊन फिरत होतो. आता किती दिवसानंतर हा व्हिडिओ आरशात आलाय बघा. आणि आता म्हणजे मी थोडं थोडं करून आता विचार करतोय.
तुमचा भाऊ आरशात उतरलाय
आता शिका आरशात उतरलाय. आता तुमच्या YouTubeवर येईल.
मला असं वाटतंय ते पेड आहे ना इकडे पुढच्या घरात आणून लावा.
थांबा. नको नको नको, मम्मीला काही ना काही कुरापत सुटल्या असं. एक तसं तुम्हाला सांगतो, आता वाजले बघा किती, आत्ताशी घरी आलोय, 10 वाजलेत. मस्त मोठी घड्याळ आणली तुमच्यासाठी. काय करू मी समजत नाही, मला व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही, कारण काम एवढं चालू, माझं काम चालू असतं, दुकानावर जाऊन बसतं आणि परत यायचं घरी. परत मी तुम्हाला सांगतो 2-3 तास झोपलेलो घरी येऊन, तरी असं बी नाही आहे की मला हेच काम आहे, ह्याच कामावरती चालू असतं असं नाही आहे माझं, कारण मी काही नुसतं यूट्यूबवरती व्हिडिओ चालूनच माझं पोट भरणार नाही.
एवढं पुसायला काय करते ना?
तुम्ही म्हणता असं व्हिडिओ कोण येणार नाही, पण मला बाहेर पण थोडं लक्ष द्यावं लागतं. ह्याच्यात नाही काही एवढे पैसे भेटत नाही, तुम्हाला सांगतो. भेटले असते ना तो तुमचा भाऊ मोठ्या गाडीत फिरला असता, मोठ्या म्हणजे फोर व्हीलरमध्ये, समजून जाता तुम्ही. चला.
मोठ्या गाडीत.